चला लवकर लवकर Live यायचं आहे. आपण Live yoga सेशनला सुरुवात करतोय. लवकर लवकर Live या. लवकर लवकर Live यायचं आहे. तर आता आपण सुरुवात करतोय. सुरुवात आपण करणार आहोत वज्रासनापासून. सुरुवात करूया. वज्रासनात बसायचं आपल्याला. ज्यांना नॉर्मल गुडघेदुखी आहे त्यांनी सुद्धा वज्रासनात बसायची सवय लावून घ्यायची आहे, जेणेकरून गुडघेदुखी कमी होण्यास मदत होईल. सुरुवात करूया प्रार्थनेपासून. ओम योगेन चित्तस्य पदेन वाचं मलं शरीरस्य च वेदकेनं योगाकलोतं प्रवणं मुनीनं पतंजलि प्रांजलि प्रणतोस्मी. ओम शांती शांती शांती. हरि ओम. हाताने छान रब करायचा आहे. यानंतर हाताचा जो मधला पोर्शन आहे तो डोळ्यांवरती आणि फेस टॅप.
सुरुवात करूया सूक्ष्म व्यायामापासून. ज्यांना स्पॉन्डिलिसिसचा त्रास आहे त्यांनी नक्कीच व्यायाम जे मानेचे प्रकार आहेत ते नक्कीच करायचे. सुरुवात करूया आपण. श्वास घेत मानवरती आणि हळूहळू श्वास सोडत खाली. स्टार्ट. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. यानंतर आपण side base to left to right बघायचं आहे. श्वास सोडत डाव्या साईडला, श्वास घेत सेंटरला. स्टार्ट. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता साईड बेस 3 आपल्याला कान जे आहे ते शोल्डरला टच करायचा प्रयत्न करायचा आहे. नसेल जबरदस्ती करू नका. सुरुवात करूया. प्रॅक्टिस होईल तशी तशी तुम्हाला जमत जाईल. सुरुवात. श्वास सोडत खाली मान, त्यानंतर श्वास घे सेंटरला. Same right side. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. त्यानंतर नेक रोटेशन. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. पुन्हा रिव्हर्समध्ये श्वास घेत मानवरती आणि श्वास सोडत खाली. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. आता यानंतर आपण करणार आहोत चीन अप अँड डाऊन. ज्यांना पॅरालिसिस अटॅक आल्यावरती बघा चेहरा वाकडा होतो त्यांच्यासाठी फायदेशीर आहे. त्याचबरोबर ज्यांना डबल चीन आहे, एक्स्ट्रा मानेची किंवा गळ्याभोवतीची एक्स्ट्रा चरबी आहे, त्याचबरोबर ज्यांना थायरॉईडचा त्रास आहे त्यांच्यासाठी फायदेशीर आहे. नक्कीच करायचे. सुरुवात करूया आपण. मानवरती जितका आ करता तितका आ करायचा आहे, जितका पाऊट ठेवता तितका पाऊट, जसं आपण सेल्फीला पाऊट देतो त्याप्रमाणे आपल्याला करायचं आहे. सुरुवात करूया.
हातांना रब माउथवरतीच ठेवायचं आहे. गळा मसाज. रिलॅक्स. आणि यानंतर आपण करणार आहोत शोल्डर रोटेशन. श्वास घेत वरती आणि श्वास सोडत खाली. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. पुन्हा रिव्हर्समध्ये 10 9 8 7 6 5 4 3 2 1. Relax. आता यानंतर आपण एल्बो स्ट्रेचिंग करणार आहोत. ज्यांना बरगड्यांचा त्रास आहे, बरगडे दुखत असतील त्यांच्यासाठी, त्याचबरोबर ज्यांना खांदे दुखत असेल त्यांच्यासाठी फायदेशीर आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Another side. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. आता यानंतर ज्यांना हाय बीपीचा त्रास आहे, ज्यांचं कोलेस्ट्रॉल आहे त्यांच्यासाठी Exercise दाखवते. आवाज येत असेल तर प्लीज रिप्लाय करा. सुरुवात करूया आपण. वज्रासनात बसायचं आहे, त्यानंतर किंवा सुखासनामध्ये बसून सुद्धा करू शकता तुम्ही. त्यानंतर हातांना या पद्धतीने घडी घालायची आहे आणि श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली. फक्त हे काउंटिंग तुम्हाला 30 ते 50 पर्यंत करायचे आहे. ज्यांना हाय बीपीचा त्रास आहे, कोलेस्ट्रॉलचा त्रास आहे त्यांच्यासाठी. <clears throat> आता यानंतर आपण करणार आहोत मंडूकासन. महिलांसाठी फक्त पिरियडच्या दरम्यान आपल्याला सुरुवातीला 5 दिवस करायचे नाही, त्यानंतर आपण कंटिन्युअसली करू शकता. हाताची या पद्धतीने आपल्याला मूठ करायची आहे, हाताला लॉक करायचं आहे. त्यानंतर बेंबीच्या खाली आपल्याला जितकं पोटाला दाब देता येईल तितकं पोटाला दाब द्यायचा आहे. श्वास घ्यायचा आहे, हळूवार श्वास सोडत खाली and hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. पुन्हा एकदा and hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
रिलॅक्स. आता यानंतर <clears throat> आपण जे मंडूकासन केलं त्याचे फायदे हे की ज्यांना डायबेटीसचा त्रास आहे, मधुमेहाचा त्रास आहे त्यांच्यासाठी फायदेशीर आहे. त्याचबरोबर ज्यांना पोट गॅस ॲसिडिटी पित्ताचा त्रास आहे त्यांच्यासाठी सुद्धा फायदेशीर आहे आणि त्याचबरोबर पोटसुद्धा कमी होण्यास मदत होते. आता यानंतर आपण पाहणार आहोत योग मुद्रा. ज्यांना पाठदुखी, कंबरदुखीचा त्रास आहे, त्याचबरोबर पिरियडच्या दरम्यान आपल्याला ज्यावेळेला पोट दुखतो त्या या पद्धतीने जर तुम्ही छान स्ट्रेचिंग दिलात तर खूप फायदेशीर आहे. छान हात वर करायचे आहेत. आता वर करताना नुसते वर नाही करायचे, जसं तुम्हाला हात खेचता येईल तितक्या छान पद्धतीने आपल्याला हात वर खेचायचा आहे. श्वास घ्यायचा आहे, त्यानंतर हळूहळू श्वास सोडत खाली
And hold. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
रिलॅक्स. आता ह्याचे फक्त आपल्याला रेपिटेशन वाढायचे एवढं लक्षात ठेवा. आता आपण थोडं उभं राहून Workout करणार आहोत. सुरुवात करूया आपण, स्टार्ट करूया आपण. लेफ्ट टू राईट आपल्याला वळायचं आहे. स्टार्ट. श्वास घेत वरती हात, श्वास सोडत खाली. स्टार्ट. 1, पाठचा पाय बघा माझा. 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. रिलॅक्स व्हायचं आहे. आता यानंतर आपण करणार आहोत बद्धकोनासनमध्ये आपल्याला या पद्धतीने हात वर करायचा आहे. ज्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास आहे त्यांच्यासाठी 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. आता यानंतर आपण करणार आहोत हिप रोटेशन. सुरुवात करूया. पायामध्ये शोल्डरच्या लेवलला अंतर, यानंतर श्वास घेत पाठीमागे आणि श्वास सोडत पुढे. 1, कुठेही गुडघे वापरायचे नाहीत, आपल्या लक्षात ठेवा. 2 3 4 5 6 7 8 9 10. पुन्हा रिव्हर्समध्ये 10 9 8 7 6 5 4 3 2 1. रिलॅक्स. रिलॅक्स व्हायचं आहे. आता आपण <clears throat> लेफ्ट टू राईट बेंड होणार आहोत. स्टार्ट करूया. ज्यांना साईडचे Bellyfat कमी करायचे त्यांच्यासाठी सुरुवात करूया आपण.
1, alternate, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. Relax व्हायचं आहे. थोडंसं आपल्याला नेटवर्क प्रॉब्लेम होते, त्यासाठी आपण आज थोडंसं <clears throat> live yoga session घेत नाही आहे. बाकीच्याने आपला रेग्युलर आपण करतोय त्या पद्धतीने करायचं आहे.